राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या. नाफेडच्या सोयाबीन नोंदणीसाठी आता एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ. प्रत्यक्षात खाजगी बाजारामध्ये सोयाबीनचे दर चार हजार ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलवर स्थिरावले आहेत. अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना निकषाप्रमाणे अनुदान द्या, आठ हजार पाचशे रुपये अनुदान खात्यात जमा करा, शेतकऱ्यांची मागणी. सातबारा आणि फेरफारसाठी आता तलाठी कार्यालयांचे उंबरठे झिजवणे बंद, सरकारने लॉन्च केला भूमित्र ए I chatbot. अवकाळीच्या जखमेवर अखेर फुंकर, छप्पन्न कोटींची मदत, थेट शेतकऱ्यांच्या खात्यात निधी. पन्नास हजार हेक्टरवरील पिकांना फटका बसला होता. पोर्टलवर याद्या अपलोड न झाल्याने मदत वितरण रखडले. गडचिरोली जिल्ह्यातील अपडेट. आणि शेतकरी मित्रांनो, मदतीच्या रकमेतून करता येणार नाही बँकांना थकीत कर्जांची वसुली. खुल्या बाजारात कापसाची कवडीमोल दराने विक्री, हमीभाव आणि बाजारभावात तब्बल सातशे रुपये प्रति क्विंटलची तफावत. सीसीआयच्या नोंदणी प्रक्रियेमध्ये तांत्रिक अडचण. सोने एक हजार तीनशे एकोणचाळीस रुपयांनी घसरले, खरेदीदारांना दिलासा. सध्या सोन्याला एक लाख त्रेचाळीस हजार सदुसष्ट रुपयांचा भाव आहे. कृषी विभाग म्हणतोय सिम कार्ड घ्या, सहाय्यक म्हणतात आधी लॅपटॉप द्या. धानाचे भाव दोनशे रुपयांनी घसरले, शेतकरी आर्थिक संकटात, व्यापाऱ्यांची एकजूट. शेतकऱ्यांची कोंडी, दीड किलोची सर्रास कपात. हुडहुडी वाढली, कमाल पारा दोन अंशांनी घसरला, दहा पॉईंट सात अंश सेल्सिअसपर्यंत घसरली. कांद्याने पुन्हा बिघडविले आर्थिक गणित, शेतकरी हतबल, अर्थकारण कोलमडले, पावसाचा उतार्यावरही परिणाम. शेतीसाठी दिवसा वीजपुरवठा द्यावा, शिवसेना उपशहर प्रमुख शुभम राठोड यांची मागणी. लाडकी बहीण संतापली, तीन महिने उलटले तरी देखील लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये मिळेनात. मकर संक्रांत पूर्वी म्हणजेच की मकर संक्रांतीच्या पूर्वी तीन हप्ते एकत्रित साडेचार हजार रुपये जमा होतील. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता येत्या आठ दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. ज्या शेतकऱ्यांना सातवा हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना एकूण चार हजार रुपये मिळतील, फक्त EKYC करून घ्यावी. पन्नास टक्के कर वसुली सवलतीचा रहिवासी घेतायत लाभ, कर भरण्यासाठी तोबा गर्दी. शासनाने पन्नास टक्के सवलत अभियानाअंतर्गत डिसेंबरपर्यंत म्हणजेच की आजच्या दिवसापर्यंत कालावधी निश्चित केला आहे. आजची शेवटची तारीख आहे. अतिवृष्टीत खचलेल्या सिंचन विहिरीसाठी अर्थसहाय्य मर्यादा दीड लाख रुपयांपर्यंत करा, खासदार अमर काळे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. वर्धा जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टीग्रस्तांना मिळणार शासनाची तूटपुंजी मदत, याद्या पोर्टलवर अपलोड करण्याचे काम सुरू. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच अनुदान जमा होणार. अतिवृष्टीची नुकसान भरपाई रखडल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी, शेकडो शेतकरी मदतीविना. मानोरा तालुक्यातील प्रकार. वाशिम जिल्ह्यातील अपडेट. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
प्रधानमंत्री पीक विमा योजना शेतकऱ्यांच्या मुळावर, शेतकऱ्यांऐवजी विमा कंपन्यांनाच फायदा. कपाशी काढून पेरली जात आहेत गहू, दुसरे पीक घेण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ, गहू पेरणीची लगबग, मेंढपाळांना कपाशीचे शेत देत आहेत चराईला. कापसाला सध्या सात हजार दोनशे रुपयांचा भाव आहे. लाडक्या बहिणींनो, फक्त आजचा दिवस बाकी आहे, आजच करा EKYC. हिंगोलीच्या मोंढ्यामध्ये हळदीने केला साडे पंधरा हजारांचा टप्पा पार, हळद उत्पादकातून समाधान. हरभरा आला फुलोऱ्यात, अळींच्या प्रादुर्भावाची भीती, वातावरणातील बदलांचा परिणाम, कृषी विभागाने मार्गदर्शन करावे. सीईटीची नोंदणी एक जानेवारीपासून म्हणजेच की उद्यापासून मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात होणार परीक्षा. तीन हजार सातशे पन्नास शेतकरी नैसर्गिक शेती फुलवणार, सरकार देणार अनुदान. जिल्ह्यामध्ये तीस गट सक्रिय आहेत, प्रत्येक गटात एकशे पंचवीस शेतकरी आहेत. नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न. वाशिम जिल्ह्यातील अपडेट. केळी पिकावर वाढला विविध रोगांचा प्रादुर्भाव, शेतकरी हवालदिल, केळी पट्ट्यात मोठे नुकसान. तेलंगणाच्या धर्तीवर सवलती द्या, अन्यथा एकतीस मार्चपासून आंदोलन. वाशिम जिल्ह्यातील अपडेट. युरिया खताचा ऑनलाईन बंपर स्टॉक, पण बाजारामध्ये तुटवडा, लिंकिंगमुळे शेतकरी त्रस्त. प्रधानमंत्री आवास योजनेतील एक हजार दोनशे एकाहत्तर लाभार्थ्यांचे दोन पॉईंट पंचवीस कोटी म्हणजेच की दोन कोटी पंचवीस लाख रुपये थकलेत. स्पर्श प्रणालीमुळे घरकुल लाभार्थी आर्थिक अडचणीत. बीड जिल्ह्यातील अपडेट. प्रधानमंत्री पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी की विमा कंपन्यांसाठी? शेतकऱ्यांचा संतप्त सवाल, नुकसानीचा देखील विमा मिळेना. जिल्ह्यामध्ये केवळ पाच हजार सहाशे चौदा क्विंटल सोयाबीनची खरेदी, नोंदणीकडे शेतकऱ्यांची पाठ, किमान आधारभूत किंमत खरेदी प्रक्रिया. नागपूर जिल्ह्यातील अपडेट. खोबरे चारशे रुपये किलो, दुपटीने वाढ झाली. दोनशे ते दोनशे पन्नास रुपये किलोप्रमाणे गेल्या वर्षी खोबरे विकले जात होते. सदोतीस हजार शेतकऱ्यांना सौर कृषी पंपांचा लाभ मिळाला. जालना जिल्ह्यातील शेतकरी सर्वाधिक लाभार्थी, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. आता जिल्हा अधिकाऱ्यांवर जनगणनेची जबाबदारी, जनगणना दोन हजार सत्तावीसची तयारी सुरू करण्यात आली. अनेक शहरांमध्ये तापमानाचा पारा दहा अंशांखाली, थंडीची स्थिती पुढील चार दिवस अशीच राहणार. थंडीची लाट नाही, मात्र गारठा कायम. आरावली पर्वत रांगांसंदर्भातील आदेशाला स्थगिती, सर्वोच्च न्यायालयाची स्वतःच्याच आदेशाला स्थगिती. अकोला जिल्ह्यातील अपडेट.
तूर पीक सोंगणीला आला वेग, उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता, तुरीला योग्य भाव मिळण्याची अपेक्षा. मुगाची वाढ खुटली, शेतकऱ्यांनी पिकात चालविलं ट्रॅक्टर. कडाक्याची थंडी आणि दाट धुक्यांचा मूग पिकांना फटका बसत आहे. मूग पिकाची नुकसान भरपाई यावी अशी आता शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे. सोयाबीनचा दर पोहोचला चार हजार आठशे पन्नास वर. कापसाच्या भावामध्ये चढउतार कायम आहे. हमीभावाकडे प्रशासनासह व्यापाऱ्यांचाही कानाडोळा. अनुदान घोटाळ्यातील रक्कम भरण्यास शेतकऱ्यांना मुदतवाढ देण्यात आली. अनुदान वाटपातील गोंधळाबाबत तहसीलदारांचे शेतकऱ्यांना आश्वासन. भुसावळ येथील प्रकार. धानाला तीन हजार पाचशे रुपये दर जाहीर करा, धान उत्पादक शेतकरी संघ मुख्यमंत्र्यांना पाठविले मागण्यांचे निवेदन. पंचवीस हजार रुपये बोनस देखील तातडीने जाहीर करण्याची मागणी करण्यात आली. चारशे नऊ कोटींच्या चुकाऱ्यामुळे पन्नास हजार शेतकरी अडचणीत. धान खरेदी सुरू पण निधी मिळेना. एक लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांनी केली होती नोंदणी. खाद्यतेल आणि सरकीची ढेप महागली. तीनशे रुपये प्रति क्विंटलची भाववाढ शेंगदाण्यामध्ये झाली. बाजारभाव प्रति क्विंटलप्रमाणे या ठिकाणी तुम्ही तुमच्या मोबाईल स्क्रीनवर बघू शकतात. शिवसेना शिंदे गटाची स्वतंत्र तयारी, महापालिका निवडणुकीत वेगळी वाटचाल. पालेभाज्याचे दर आले निम्म्यावर. गेल्या महिन्याभरामध्ये दहा ते वीस रुपयांना मिळणारी पालेभाज्यांची जुडी आता पाच ते दहा रुपयांपर्यंत खाली आली आहे. शेतकरी एकता मंचचे निवेदन, कारवाई न केल्यास उपोषणाचा इशारा. धान बोनस घोटाळ्यातील दोषींना अभय देऊ नये. सावदेच्या केळी उत्पादकांचा डफ वाजवत मोर्चा रावेरला तहसील कार्यालयावर धडकला. त्यानंतर विमा कंपनीच्या कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात. गतवर्षी पाच पॉईंट पंचवीस लाख क्विंटल धान खरेदी, यंदा देखील खरीपात विक्रमी उलाढाल होणार. बोनसच्या आशेने शेतकऱ्यांचा प्रतिसाद. केंद्र सरकारने साखरेचा विक्री दर वाढवावा, शरद पवार घेणार केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट. तुरीचे उत्पादन कमी, मात्र दर पडलेलेच. बाजार हमीभावापेक्षा कमीच भाव, पण यंदा सहा हजार चारशे ते सात हजार दोनशे रुपयांचा दर आहे. सरकारने लॉटरीवरील चाळीस टक्के जीएसटी रद्द करावी, राज्य लॉटरी विक्रेता संघटनेची मागणी. वीस टक्क्यांपर्यंत जीएसटी कमी करण्याची मागणी करण्यात आली.